नमस्कार. श्री कृ. म. बापटशास्त्री यांनी संपादित केलेलं आणि भाषांतरित केलेलं अष्टावक्र गीता हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण 18व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. सूत्र 35. शुद्धम बुद्धम प्रियम पूर्णम निष्प्रपंचम निरामयम आत्मानं तम न जानंती तत्राभ्यासपरा जनाः. अनुवाद. या जगात अभ्यासू व्यक्ती शुद्ध, बुद्ध, प्रिय, संपूर्ण, प्रपंचविरहित आणि दुःखविरहित असलेल्या आत्म्याला जाणू शकत नाहीत. विवेचन. आत्मा शुद्ध आहे, निखालस विशुद्ध आहे. त्याच्यात विकृती वा दोष नाहीच. तो बोधस्वरूप आहे, तो स्वतः ज्ञान आहे. त्याला जाणून घेण्यासाठी बाह्य ज्ञानाची आवश्यकता नसते. तो प्रिय, पूर्ण, प्रपंचरहित आणि दुःखरहित आहे. हा अशा स्वरूपाचा आत्मा हाच आपला मूळ स्वभाव आहे. केवळ गफलतीमुळे आपण शरीर, मन, अहंकार यांनाच आपला स्वभाव समजत असतो. तो केवळ भ्रम आहे. आत्म्याला जाणून घेण्यासाठी हा भ्रम नाहीसा करण्याची गरज आहे. अन्य कोणत्याही साधनेचा उपयोग होत नाही. संसारात जे लोक अभ्यास करून आत्मा जाणून घेण्याचा प्रयत्न करतात त्यांना कधीच आत्म्याचं ज्ञान होत नाही. अभ्यासामुळे अहंकार वाढतो, चित्तवृत्ती शांत होण्याऐवजी अजून वाढतात आणि त्यामुळे अभ्याससुद्धा एक बंधनच झालं असल्याचा अनुभव येतो. भ्रम मिटल्यामुळेच आत्मज्ञान प्राप्त होतं. सर्व अभ्यास सोडून चित्त शांत करून वासना आणि अहंकाराचा त्याग केलेल्या अवस्थेत आत्म्याची अनुभूती होते. सूत्र 36. नापनोति कर्मणा मोक्षम मूढोभ्यासरूपिणा धन्यो विज्ञानमात्रेण मुक्तस्तिष्ठत्य विक्रियः. अनुवाद. अभ्यासकर्मामुळे अज्ञानी माणसाला मोक्षप्राप्ती होत नाही. याउलट क्रियाशून्य ज्ञानीपुरुष केवळ ज्ञानामुळे मुक्त होऊन जगतो. विवेचन. आत्मा आपला स्वभाव आहे हे फक्त आपण ओळखायचं आहे. ज्याने आत्म्याला जाणलं त्याने ब्रह्म जाणलं आणि तो शुद्ध विशुद्ध झाला यात शंका नाही. नंतर करण्यासारखं काही शिल्लक राहत नाही. सर्व भ्रम नष्ट होतात, सर्व बंधनं तुटून जातात, हीच मुक्ती आहे. अज्ञानी साधक अभ्यास करून ही बंधनं तोडण्याचा प्रयत्न करतो, पण बंधनं प्रत्यक्षात नसून केवळ भ्रम आहेत, अज्ञानामुळे आहेत. त्यामुळे अभ्यास निरर्थक आहे. ज्ञानप्राप्तीनंतर सारी बंधनं आपोआप गळून पडतील. जो भ्रम आहे तो नाहीसा होईल. स्वस्वरूपात विलीन होणं हा मोक्ष आहे. पाण्यावर तरंगण्यासाठी अभ्यास करावा लागतो, बुडण्यासाठी नाही.
इथे सुद्धा स्वस्वरूपात बुडून जायचं आहे. फक्त उडी घेण्याचं साहस मात्र हवं. नंतर सर्व आपोआप होत जाईल. आत्मज्ञान आणि मोक्षासाठी समर्पण वृत्तीने स्वतःला सोडून देण्याची आवश्यकता आहे. निराधार होण्याची गरज आहे. अभ्यास, साधना सारं काही त्यजून स्वतःला समर्पित करायचं आहे. पुढची प्रक्रिया आत्म्याच्या अस्तित्वाद्वारे पार पडेल. हेच आत्मज्ञान आहे, हीच मुक्ती आहे. प्रयत्नांनी, विविध क्रियांनी बाह्यज्ञान प्राप्त होतं. आत्मज्ञानाचा रस्ता अक्रियेचा आहे. सूत्र 37. मूढो नाप्नोति तद्ब्रह्म यतो भवितुमिच्छति अनिच्छन्नपि धीरो हि परब्रह्म स्वरूपभाक्. अनुवाद. अज्ञानी माणूस ब्रह्मस्वरूप होण्याची इच्छा बाळगूनही ब्रह्म होऊ शकत नाही, पण ज्ञानी पुरुष त्याची इच्छा नसूनही परब्रह्माचा उपासक होतो. विवेचन. अष्टावक्र स्वामी म्हणतात की सिंहाचं पिल्लू बकऱ्या मेंढ्यांच्या कळपात वाढलं तर स्वतःला मेंढी बकरी समजू लागतं. त्याला भ्रम होतो की तो एक बकरी आहे. पण जेव्हा तो नदीच्या पाण्यात आपला चेहरा पाहतो आणि जेव्हा त्याला रक्ताची चव कळते तेव्हा त्याचा बकरी असण्याचा भ्रम नष्ट होतो, त्याचं सिंहत्व जागृत होतं. त्यासाठी त्याला कोणतेही प्रयत्न करावे लागत नाहीत. केवळ आपल्या स्वरूपाचं ज्ञान प्राप्त झाल्यामुळे त्याचा बकरीचा भ्रम नष्ट होतो. त्याचप्रकारे ज्ञानी माणसाने आपलं स्वरूप जाणल्यावर त्याचे भ्रम आपोआप नाहीसे होतात आणि तो स्वतःच ब्रह्म होतो. जीव ब्रह्म होत नाही तर तो आधीही ब्रह्मच असतो, त्याचं फक्त त्याला ज्ञान होतं. जर सिंहाचं पिल्लू खरंच बकरी असेल तर लाख कष्ट करून, योगाभ्यास करून, साधना करूनही तो सिंह होऊ शकत नाही. अष्टवक्रसुद्धा हेच सांगतात की अज्ञानी माणूस ब्रह्म होण्याची इच्छा करूनही ब्रह्म होऊ शकत नाही. जर तो ब्रह्म नाही आहे तर केवळ इच्छा करूनही तो ब्रह्म होऊ शकणार नाही. परंतु ब्रह्म आहे याच एका कारणामुळे त्याने आपलं सत्यस्वरूप जाणलं तर तो ब्रह्म होईल. त्यासाठी साधना अभ्यास करावा लागत नाही. केवळ अंतःकरणपूर्वक जाणल्यामुळे भ्रम नाहीसा होतात. म्हणून इच्छा नव्हे तर निश्चय असण्याची गरज आहे. सूत्र 38. निराधारा ग्रहव्यग्रा मूढाः संसारपोषकाः एतस्यानर्थमूलस्य मूलच्छेदः कृतो बुधैः. अनुवाद. या आधारशून्य दुराग्रही जगाचा पोषक म्हणजे आधार पुरुषच असतो. या अनर्थकारी संसाराच्या मुळाचा छेद ज्ञानी व्यक्तींनी केलेला आहे. विवेचन. इथे संसाराचा अर्थ बाह्य आणि भौतिक जगाशी नाही.
आपणच आपल्या विचारामुळे, वासनेमुळे, इच्छांमुळे जो राग, द्वेष, घृणा, ईर्ष्या, निंदा, हिंसा, अहिंसा, तृष्णा, मोह यांचं जे जग निर्माण केलं आहे ते जग आधारशून्य आहे. त्याचा कोणताच भक्कम आणि शाश्वत टिकाऊ आधार नाही. हे आपल्या मनाचे भ्रम, दुराग्रह आणि माया आहे. आपल्याच खोट्या आग्रहामुळे आपल्याला जगात सुखदुःख, हर्षखेद यांचा अनुभव येतो. जर आपले दुराग्रह आणि पूर्वग्रह शांत झाले तर या जगातसुद्धा आपल्याला शांतीचा अनुभव येईल. आपल्या दुराग्रहामुळेच संसार अनर्थकारी होतो, निरर्थक होतो आणि त्याचा कोणताच उद्देश, हेतू उरत नाही. पण या अनर्थाच्या मुळाचा छेद ज्ञानीपुरुष आपल्या ज्ञानाने करतो, कारण त्यालाच वास्तवतेचा, सत्याचा शोध लागलेला असतो. म्हणून ज्ञानीपुरुष या अनर्थाला सर्व मोह आणि आसक्तीचं मूळ समजून त्याचा छेद करून आपला संबंध आत्म्याशी जोडून सुखाने आणि शांतीने जगतो. परंतु अज्ञानी माणूस या ज्ञानाच्या अभावात या आधारशून्य आणि अनर्थकारी संसाराचंच पोषण करत बसतो. आत्मानंदाच्या अभावात तो विषयांच्या आनंदाला सुख मानतो. जेव्हा व्यक्तीला ज्ञान प्राप्त होतं तेव्हाच ती आत्मानंदाची प्राप्ती करून विषयातील आनंदाला गौण समजून त्याचा त्याग करते. सूत्र 39. न शांतिं लभते मूढो यत शमितुमिच्छति धीरस्तत्त्वं विनिश्चिंत्य सर्वदा शांत मानसः. अनुवाद. शांत होण्याची इच्छा बाळगूनही अज्ञानी पुरुष शांत होत नाही, पण ज्ञानी पुरुष तत्त्वबोधामुळे सदैव शांत मानसिकतेचा असतो. विवेचन. शांती ही प्रयत्नाने मिळणारी गोष्ट नाही. अज्ञानी शांत होण्यासाठी प्रयत्न करतो, पण शांत होण्याच्या इच्छेमुळेच चित्तात तरंग निर्माण होतात आणि त्यातून नवी अशांती निर्माण होते. चित्तात कोणत्याही इच्छा, शंका, आकांक्षा आणि विक्षेप निर्माण न होणं म्हणजे शांती प्राप्त होणं आहे. ज्याच्या चित्तात कोणताही विक्षेप आणि कोणताही तरंग नसतो त्यालाच आत्मज्ञानाचा अनुभव प्राप्त होऊ शकतो आणि तोच पुरुष सदैव शांत मनाचा असतो. द्वंद्वरहित होऊन समभाव चित्तात बाळगून सर्वत्र एकाच आत्म्याचा अनुभव घेतल्याशिवाय शांती प्राप्त होत नाही. इच्छा करणं हे तर अशांतीचं कारण आहे. सूत्र 40. क्वात्मनो दर्शनम तस्य यद्दृष्टम अवलंबते धीरास्तं न पश्यन्ति पश्यन्ति आत्मानम अव्ययम. अनुवाद. जो केवळ दृश्य पदार्थांना सत्य समजतो त्याला आत्म्याचं दर्शन कसं होणार? धैर्यशील पुरुष जे दिसतं तेच सत्य मानत नाही, ते अविनाशी आत्म्याचंच दर्शन घेतात.
विवेचन. अज्ञानी माणूस फक्त वस्तूंना, पदार्थांना पाहतो, त्यांच्या आतील आत्मा तो पाहू शकत नाही. इंद्रिय केवळ स्थूल स्वरूपच पाहू शकतात, सूक्ष्म त्यांच्या आवाक्याबाहेर राहतं. याच प्रकारे सामान्य जनसुद्धा केवळ पदार्थच पाहतात, परंतु शास्त्रज्ञ त्या पदार्थाच्या आतील ऊर्जासुद्धा पाहू शकतात. अज्ञानी म्हणतात पदार्थ आहे, पण शास्त्रज्ञ म्हणतात की पदार्थ हा भ्रम आहे, सर्व काही ऊर्जा आहे. पदार्थ हा ऊर्जेचा रूप आहे. याच प्रकारे केवळ दृश्य पदार्थांना सत्य मानणाऱ्यांना आत्म्याचं दर्शन होऊ शकत नाही, कारण आत्मा स्वतःच द्रष्टा म्हणजे पाहणारा आहे. डोळे हे केवळ माध्यम आहे, एक साधन आहे, ते कुणालाही पाहू शकत नाहीत. मेंदूसुद्धा कुणाला पाहू शकत नाही. ही सर्व उपकरणं म्हणजे साधनं आहेत, पाहणारा तर आत्मा आहे. म्हणून ज्ञानीपुरुष केवळ दृश्य पदार्थ पाहत नाहीत, तर त्या अविनाशी आत्म्याला पाहतात, कारण आत्म्यामुळे सर्व जग दिसू शकतं. अज्ञानी केवळ दृश्य पदार्थच पाहत असतो. खरा द्रष्टा असलेल्या आत्म्याचं ज्ञान हाच धर्म आहे. सूत्र 41. क्व निरोधो विमूढस्य यो निर्बंधम करोति वै स्वरामस्यैव धीरस्य सर्वदा सावकृत्रिमः. अनुवाद. जो अज्ञानी हट्टाने चित्तवृत्तींचा निरोध करतो त्याच्या चित्तवृत्तींचा निरोध होणं कसं शक्य आहे? स्वरूपात मग्न झालेल्या धैर्यशील पुरुषासाठी चित्तवृत्तीचा निरोध ही स्वाभाविक गोष्ट आहे. विवेचन. निरोध ही स्वाभाविक गोष्ट असते. प्रयत्न करणं म्हणजे ते मनाचं कार्य आहे. जसं वाईट काम मनामुळे होतं तसंच चांगलं कामसुद्धा मनामुळेच होतं. भोग जसा मनामुळे होतो तसाच त्यागसुद्धा मनामुळे होतो. संसाराची आसक्ती जर मनाची आहे तर मोक्षाची आसक्तीसुद्धा मनामुळे आहे. जोपर्यंत मन आहे, इच्छा आहे, तोपर्यंत शांती मिळू शकत नाही. मनाचं पोषण कर्मातून होतं, कर्माशिवाय मन राहू शकत नाही. म्हणून अष्टावक्र म्हणतात की जे हट्टाने चित्तवृत्तीचा निरोध करतात ते तो मनामुळेच करतात. त्यामुळे चित्तवृत्तीचा निरोध होत नाही, उलट मन अधिकच बळकट होतं, अहंकार वृद्धिंगत होतो, स्वाभिमान दृढ होतो. त्यामुळे अज्ञानी माणसाला कधी शांती मिळत नाही. पण ज्याने आत्म्याचं स्वरूप ओळखलं त्याला चित्तवृत्तीचा निरोध करावा लागत नाही, तर ती त्याची स्वाभाविक अवस्था असते. म्हणून त्याला शांतीही प्राप्त होते. तो इच्छाविरहित स्वतःतच रममाण असतो. त्याला हट्टाने काही करावं लागत नाही. आत्मज्ञानानेच वृत्ती शांत होतात, प्रयत्न केल्याने नव्हे. सूत्र 42. भावस्य भावकः कश्चिन्न किंचित भावकोपरः उभया भावकः कश्चिदेवमेव निराकुलः.
अनुवाद. काही जण भावरूप असल्याचं मानतात, काही जण काहीच नाही असं मानणारे आहेत, तसंच काही जण दोन्ही मतं मानणारे आहेत, तसंच काही जण दोन्हीही नाकारणे आहेत आणि ते स्वस्थ शांत चित्ताचे आहेत. विवेचन. काही लोक ईश्वराला भावरूप मानतात, काही जण केवळ अभावरूप शून्य असल्याचं मानतात. आस्तिक म्हणतो ईश्वर आहे, तर नास्तिक म्हणतो परमात्मा अस्तित्वातच नाही. परंतु अष्टावक्र म्हणतात की दोघेही अज्ञानी आहेत, कारण या दोघांची बुद्धिवादी मान्यता आणि समजूत आहे. दोघांनीही जाणलेलं असं काहीच नाही. दोघेही रूढीवादी आहेत, परंपरावादी आहेत. परमात्मा तर एवढा विराट आणि अंतहीन आहे की बुद्धीच्या क्षुद्र मर्यादेत तो सामावणं शक्य नाही. बुद्धी त्याला जाणू शकत नाही, तसंच वाणीही त्याचं वर्णन करू शकत नाही. ईश्वर आहे किंवा नाहीच या दोन्हीही बुद्धीच्या घोषणा आहेत. ज्यांनी ईश्वराला जाणलेलं नाही आणि तरीही ईश्वर आहे असं म्हणतात ते अज्ञानी आहेत. ज्याने खरोखरच जाणलेलं असतं ते मौन वृत्ती धारण करतात, कारण त्यांना ते अभिव्यक्त करणं अवघड होतं. म्हणून खरा ज्ञानीपुरुष ईश्वर आहे म्हणत नाही किंवा ईश्वर नाही असंही म्हणत नाही. तो दोन्ही भूमिका तटस्थ असतो. कोणतंही आग्रहपूर्वक वक्तव्य किंवा विधान तो करत नाही. आणि असा ज्ञानीपुरुषच परमशांती प्राप्त करून स्वस्थ आणि शांत चित्ताने जगतो. कोणतीही एक भूमिका घेतल्यामुळे विवाद निर्माण होतो. तर्काने ईश्वराचं अस्तित्व असल्याचं सिद्ध करता येत नाही, तसंच ईश्वर नसल्याचं सुद्धा तर्काने सिद्ध करता येत नाही. सूत्र 43. शुद्धमद्वयमात्मानं भावयन्ति कुबुद्धयः न तु जानन्ति सम्मोहात् यावत् जीवनं निवृत्ताः. अनुवाद. कुबुद्धी पुरुष शुद्ध अद्वैत आत्मा असल्याची भावनिक समजूत करून घेतात, परंतु मोहपाशामुळे त्याला जाणू शकत नाहीत, म्हणून आयुष्यभर ते सुखापासून वंचित राहतात. विवेचन. सुख हे ज्ञानप्राप्तीनंतर मिळणारं फळ आहे. अज्ञानी माणसाला ज्ञानाच्या अभावात सुख कसं मिळणार? अज्ञानी माणूस कितीही पक्की समजूत करून घेओ की आत्मा आहे, परमात्मा आहे, संसार खोटा आहे, मायारूप आहे, तरीही त्याला सुखाचा लाभ होऊ शकत नाही. कारण केवळ समजूत करून घेण्याने सुख मिळत नाही. सुख होतं ते सत्य जाणल्याने. परंतु कुबुद्धीचा पुरुष संसाराच्या सर्व मोहपाशात अडकलेला असतो, त्यामुळे तो आतून जाणून घ्यायला असमर्थ असतो. तो केवळ ढोंग म्हणून शुद्ध अद्वैताची इच्छा बाळगतो. जगात असे अनेक लोक आहेत की जे चोरी करतात, बेईमानी करतात, असत्य, क्रोध, लोभ, अज्ञान आणि दुराग्रह यांच्या चिखलात स्वइच्छेने फसलेले असतात. पण तेच तोंडाने मात्र याविरुद्ध बोलून व्रत घेतात की चोरी करणार नाही, खोटं बोलणार नाही वगैरे. लाखो रुपयांची चोरी करून केवळ काही हजार रुपये मंदिराला दान करून दानशूर म्हणून मिरवतात.
ईश्वराची पूजासुद्धा स्वतः करण्यापेक्षा दुसऱ्याला पैसे देऊन करवून घेतात. पूर्णपणे अश्रद्धा असूनही अद्वैताच्या गप्पा करतील. व्रत घेऊन त्याच्या आड आपली चोरी आणि बेईमानी लपवण्याचा प्रयत्न करतील. पण हे तर ढोंग आहे. या ढोंगामुळे काहीच साध्य होत नाही. स्वतःची दृष्टी आणि रूप यात पूर्ण परिवर्तन घडवणं हाच धर्म आहे. केवळ वरपांगी समजूत करून घेऊन तोंडाने अशी बडबड केल्यामुळे काही होत नाही. प्रत्यक्ष बोध व्हावा लागतो, तेव्हा शांती सुख लाभतं. सूत्र 44. मुमुक्षोर बुद्धिः आलंब अंतरेण न विद्यते निरालंबैव निष्कामा बुद्धिर्मुक्तस्य सर्वदा. अनुवाद. मुमुक्ष व्यक्तीची बुद्धी अन्य क्रियांवर अवलंबून असते. अशा आलंबनाशिवाय ती राहू शकत नाही. मुक्त पुरुषाची बुद्धी निष्काम आणि कशावरही अवलंबून नसते. विवेचन. मनाला नेहमी आधार हवा असतो. आधाराशिवाय ते जिवंतच राहणार नाही. जर त्याला परमात्म्याचा आधार मिळाला तर ते तृप्त होतं, पण तो आधार मिळाला नसला तर ते तृप्तीसाठी विषयांकडे धाव घेतं. बुद्धीसुद्धा आधार शोधते. अशा आधाराच्या अवलंबनाशिवाय कोणताही विचार शक्य नाही. म्हणून मुमुक्षु व्यक्तीसुद्धा पूजापाठ, यज्ञ, पंडित, शास्त्र, मंदिर, परमात्मा या सर्वांचा आधार घेत असते. परंतु मुनिश्रेष्ठ अष्टावक्र म्हणतात की जोपर्यंत आधार आहे, मग तो कशाचाही का असेना, तोपर्यंत मुक्ती नाही. कारण असं अवलंबन किंवा आधार हे सुद्धा बंधन आहे. उद्देशप्राप्तीनंतर सर्व आधार, अवलंबन यांचा त्याग करावा लागतो, तरच व्यक्ती निष्काम आणि निरावलंबी होते. बुद्धी आणि मनाची अशी अवस्था हीच मुक्ती. मुक्त पुरुष कशावरही अवलंबून नसतो आणि एकाच आत्मदर्शनात तो समर्पित आणि एकरूप झालेला असतो. सूत्र 45. विषयद्वीपिनो वीक्ष्य चकितः शरणार्थिनः वशंती झटिती क्रोडन निरोधैकाग्रय सिद्धये. अनुवाद. विषय वासनारूपी वाघाला बघून भयभीत झालेला मनुष्य आश्रयाच्या शोधात त्वरित चित्तनिरोध आणि एकाग्रतेच्या प्राप्तीसाठी पर्वतांच्या गुहात प्रवेश करतो. विवेचन. विषयांमुळे संसारी माणूस घाबरत नाही, तो तर त्यांचा उपभोग घेतो. हे विषयसुख अल्पकाळच टिकणारं असलं तरी व्यक्ती ते उपभोगून तृप्तीचा आनंद मिळवते. जो शाश्वत टिकणारा आहे, चिरस्थायी आहे, असा आनंदसुद्धा असतो याची त्याला कल्पनाच नसल्यामुळे तो जे क्षणिक आहे, अल्पकाळ टिकणारा आहे, त्याच्याच उपभोगाने संतुष्ट होतो. सुख दुःख हर्षखेद जे काही मिळेल तेच त्याचं भाग्य आहे असं समजून त्याचा उपभोग घेतो.
परंतु ज्याची आत्मज्ञानाची चिकित्सा तीव्र होते तो या विषयांमुळे भयभीत होतो. तो या विषयांना वाघ समजून त्यांच्यापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी एकांतातल्या एखाद्या पर्वतातील गुहेत प्रवेश करतो. याप्रमाणे तो जगापासून दूर पळतो. असा अज्ञानी माणूस समजतो की जगापासून दूर पळून गेल्यामुळे, एकांतात राहिल्यामुळे चित्तवृत्तींचा निरोध होईल, एकाग्रता प्राप्त करण्यात यश येईल आणि त्यामुळे त्याला आत्मज्ञान प्राप्त होईल. परंतु हा तर त्याचा भ्रम असतो. विषयांबद्दल आकर्षण वाटण्याचं कारण मनात असलेली वासना आहे आणि तिच्यामुळे विषय सुखाकडे मन धाव घेतं. जग हे कारण नाही, त्यामुळे जगापासून पळून दूर गेल्यामुळे वासना नष्ट होणार नाही. जेव्हा मनातली वासना शांत होईल तेव्हाच निरोध करणं शक्य होईल. त्यामुळे भयभीत होऊन पळून जाण्यापेक्षा जागरूकपणे राहून, साक्षीभावाने पाहून, तसंच बोधज्ञानाच्या प्रकाशात राहून वृत्तीचा निरोध करणं शक्य होईल. अन्यथा दुसरा कोणता उपाय नाही. सूत्र 46. निर्वासनम हरिदृष्ट्वा तूष्णीं विषयदंतिनः पलायन्ते न शक्तास्ते सेवन्ते कृताचाटवः. अनुवाद. वासनाशून्य अशा पुरुषसिंहाला पाहून विषयरूपी हत्ती चुपचाप पळून जातो किंवा त्याची प्रशंसा करीत त्याची सेवा करू लागतो. विवेचन. मुनिश्रेष्ठ अष्टावक्र स्वामी म्हणतात की विषयांना घाबरून पळून जाण्यामुळे मनातलं भय तसंच कायम राहतं. स्वप्नात, समाधीत किंवा ध्यानधारणेत या भयामुळे पुन्हा उद्रेक होण्याची शक्यता असते. त्यामुळे विषयांपासून दूर पळून जाण्यामुळे जंगलात जाण्याने प्रश्न सुटणार नाही, पण वासनाशून्य होणं हाच यावरचा एकमात्र उपाय आहे. वासनाच आकर्षण निर्माण करते. वासनानिष्ठ झाली तर आकर्षणसुद्धा आपोआप नाहीसं होईल. मग चित्तनिरोध करण्यासाठी जंगलात पळून जावं लागणार नाही किंवा डोंगरातल्या गुहात जावं लागणार नाही. जगात, संसारात राहून ही सिद्धी घरबसल्या उपलब्ध होऊ शकते. मुनिश्रेष्ठ अष्टावक्र म्हणतात की जरी विषय हे हत्तीप्रमाणे बलवान असले तरी आणि त्यांना सहजगत्या काबूत आणता येत नसले तरी वासनाशून्य पुरुष हा सिंहाप्रमाणे आहे. त्याला पाहून हे विषय चुपचाप पळून जातात किंवा एवढे दुर्बल होतात की चमचेगिरी करणाऱ्या नोकराप्रमाणे त्याची सेवा करू लागतात. ज्ञानी माणूस विवेकाने त्यांचा उपयोग करतो, पण अज्ञानी माणसावर मात्र विषय हुकमत गाजवतात. हाच दोघात फरक आहे. वासनाशून्य होणं हेच सर्वाधिक महत्त्वाचं आहे. सूत्र 47. न मुक्ती कारिकांधन्ते निशंको मुक्तमानसः पश्यन स्पृशन जिघ्रन अश्नन नास्ते यथासुखम.
अनुवाद. शंकारहित आणि मुक्त मनाचा पुरुष मुक्तिकारी योगाचा म्हणजेच यमनियमांचा स्वीकार करण्याचा आग्रह धरत नाही, परंतु पाहताना, ऐकताना, स्पर्श करताना, खाताना तो सुखाने जगतो. विवेचन. ज्याच्या सर्व वासना फिटल्या, ज्याच्या सर्व वृत्ती शांत झाल्या, ज्याला आता काहीही प्राप्त करण्याची कामना उरलेली नाही, अशी आत्मज्ञान प्राप्त केलेली व्यक्तीच शंका कुशंका रहित आणि मुक्त मनाची असते. मनाच्या बंधनातून मुक्त झाल्यामुळे सर्व द्वंद्वाच्या पार होऊन अशी व्यक्ती केवळ आत्मस्वरूपात विलीन होऊन जगत असते. त्याचे सर्व आग्रह नष्ट होतात. अहंकार गळून पडल्यामुळे कर्तव्य कर्म केल्याचा अभिमानसुद्धा वाटत नाही. मुक्तीसाठी आवश्यक असणाऱ्या यमनियमांचा सुद्धा त्याचा आग्रह नसतो. ते तर स्वभावतःच त्याच्या अंगी बांधलेले असतात. अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह हे 5 नियम योगी लोक आग्रहपूर्वक पाळतात. पण ज्ञानप्राप्तीनंतर ज्ञानीपुरुषाचा स्वभावच असा बनतो की त्याला या नियमांचं पालन करण्यासाठी कोणतीच जबरदस्ती करावी लागत नाही. कोणताही आग्रह न बाळगता पाहणं, ऐकणं, स्पर्श करणं, जेवणं वगैरे सर्व इंद्रियांची कर्म यथावत करत ज्ञानीपुरुष शांतीपूर्वक जगतो. सूत्र 48. वस्तुश्रवण मात्रेन शुद्ध बुद्धिर्निराकुलः नैवाचार मनाचार मौदास्यं वा प्रपश्यती. अनुवाद. यथार्थ शुद्ध तत्वबोधाचं केवळ श्रवण केल्यामुळे बुद्धी शुद्ध झालेला स्वस्थ आणि शांत चित्ताचा पुरुष आचार, अनाचार किंवा उदासीनता या कशाकडेही पाहत नाही. विवेचन. आचार आणि अनाचार, उदासीनता आणि कर्मठता या गोष्टी अज्ञानी माणसासाठी आहेत. मनामुळे हे सर्व भेद निर्माण होतात. परंतु आत्मज्ञानी पुरुष स्वस्थ, शांत चित्ताचा आणि शुद्ध बुद्धीचा होत असल्याने त्याच्याकडून कोणतंही कर्म झालं तरी तो ते कर्म पूर्ण जागरूकपणे आणि विवेकानेच करेल. त्याच्या कर्मात स्वार्थ, वासना किंवा अहंकार नसल्यामुळे तो जे कर्म करेल ते शुभ आणि समाजाला स्वास्थ्य देणारं असतं. त्याच्या कर्मात विकार नसतात. अष्टावक्र स्वामी म्हणतात की असा तत्वबोध केवळ ऐकण्यामुळेही होऊ शकेल, पण त्यासाठी अंतःकरण शुद्ध पाहिजे. जर शुद्ध अंतःकरणाने ऐकणं कोणाला शक्य असेल तर जप, तप, पूजापाठ, भजनपूजन, ध्यानधारणा, समाधी, कर्मयोग, हटयोग, भक्ती वगैरे कोणत्याही गोष्टींची आवश्यकता नसते. केवळ श्रवण केल्यामुळे सर्व प्राप्त होतं. वासना आणि बंधनं यामुळे जगाचं अस्तित्व जाणवतं, अन्यथा जग हा केवळ भ्रम आहे, अंधकार आहे आणि ज्ञान प्रगट झाल्यावर तो आपोआप नाहीसा होतो. प्रयत्न करावा लागत नाही, कोणत्याही कर्मकांडाची गरज नाही. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.